नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M H government जॉबमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार आहे. मुख्यमंत्री यांनी नवीनच एक योजना लागू केली आहे महाराष्ट्र राज्यात. मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्यताही मिळालेली आहे. त्याबाबतचं हे पत्र आहे. महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी ही घोषणा करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये त्याचा उद्देश काय आहे, तर या योजनेचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी ही जास्त आहे स्त्रियांपेक्षा. स्त्रियांची अठ्ठावीस टक्के जवळपास आहे तर पुरुषांची साठ टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांना त्यांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य आणि पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. ही सद्यस्थिती लक्षात घेऊनच ही योजना देखील मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर बघा, या, या याचा उद्देश मुद्दे काय आहे ते बघा. राज्यातील महिला मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, त्याच्यानंतर महिलांना व मुलींना सशक्तीकरणात चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा करणे, हा या योजनेचा मेन उद्देश आहे. तर ही योजना सर्व महिलांसाठी आहे. तर या योजनेचं स्वरूप काय आहे? स्वरूप म्हणजे काय, तुम्हाला या योजनेनुसार तुम्ही कसे पात्र व्हाल आणि तुम्हाला किती देणगी ही याच्याद्वारे दिली जाईल. तर याचं स्वरूप असं आहे की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर खात बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल, असं या योजनेचं स्वरूप आहे. आता याच्यामध्ये या योजनेसाठी तुम्ही कसे लाभ घेऊ शकतात लाभार्थी, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला अशा सर्वांसाठी तुम्ही ही योजनेमध्ये पात्र असणार आहात. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, तर बघा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा, विवाहित, विधवा किंवा घटस्फोट झालेल्या परित्यक्त्या आणि निराधार महिला.
त्याच्यानंतर अजून तिसरी अट आहे, वयाची एकवीस वर्ष पूर्ण झालेली असावीत आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमचे नावाचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, ज्याला लाभ घ्यायचा असेल त्याचं उत्पन्न वार्षिक अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता तुम्ही या योजनेसाठी अपात्र कसे ठराल, म्हणजे तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्याचे निकष काय आहे ते बघूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. बघा, अडीच लाखापेक्षा उत्पन्न तुमचं जास्त असेल एकत्रित कुटुंबाचं तर तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्यानंतर कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, त्यालाही मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त आहे, म्हणजे कोणी नोकरीला आहेत किंवा त्यांची सेवानिवृत्ती झालेली आहे अशी व्यक्ती. परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, म्हणजे ज्या महिलेने शासनाच्या किंवा इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजना, कोणतीही आर्थिक योजना असेल आणि त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर तुम्ही अपात्र ठरणार आहात. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, तुमचे जर परिवारातले कोणी खासदार किंवा आमदार असेल तर तुम्हाला ही योजना लागू होणार नाही. ज्यांच्या कुटुंबात सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आहेत अशांना पण या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. महत्त्वाचा मुद्दा बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची म्हणजे एकत्र कुटुंबाची पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशांना ही योजना लागू होणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. सुधारणा करण्यासाठी आपल्याला दिलेला आहे नियोजन व वित्त विभाग.
त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता कोणती कागदपत्रे लागणार आहेत, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय काय लागतील, तर ऑनलाईन अर्ज लागेल योजनेचा, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड लागेल, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, डोमासाईल किंवा जन्मदाखला, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. बँक खात्याचं पासबुक पहिल्या पानांची झेरॉक्स प्रत लागेल, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, रेशन कार्ड लागेल आणि या योजनेच्या अटी पालन करण्याचे हमीपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता निवड कशी केली जाईल? या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तुमची जर निवड झाली तर ती कशी होणार आहे? तर योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. म्हणजे तुमच्या गावाचे कोणी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मग सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत थ्रू तुम्हाला ते अधिकाऱ्यांकडे जमा करून अर्ज त्यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका हे जे अधिकारी दिलेले, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. आता त्यांनी कोणकोणती कामं करावी याबाबतचा तक्ता आहे. तर बघा, ग्रामीण भाग जर असेल, तुम्ही ग्रामीण भागात असेल तर तुम्हाला लाभार्थ्यांची अर्ज, लाभार्थी कोणाकडे अर्ज करू शकतात, तर ग्रामीण भाग असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे किंवा अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझर, पर्यवेक्षिकाकडे, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्याकडे तुम्ही हे अर्ज देऊ शकतात. त्यानंतर अर्ज पडताळणीची पडताळणी करून मान्यता कोण देईल ग्रामीण भागात, तर जिल्हा संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी थ्रू हे अर्ज जातील. अंतिम मंजुरी कोण देईल, तर अंतिम मंजुरी ही चेकिंग झाल्यानंतर जिल्हाधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही खालील समिती आहे, त्यांच्या थ्रू ही मंजुरी देण्यात येणार आहे. आता बघा, नागरी भागामध्ये काय सांगितलेले आहे त्यांनी, अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका यांच्याकडे, सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर या योजनेवर नियंत्रण असणारे अधिकारी कोणकोणते आहेत, तर आयुक्त महिला व बालविकास विभाग, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेसाठी अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. एकात्मिक बाल विकास विभागाचा सुद्धा मुद्दा आला आहे, तर तुम्ही हे लक्षात घ्या. आता याची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जातील. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी यांच्याकडे आता वरती दिलेलं आहे त्यांनी. ज्यांना ऑनलाईन भरता येत नाही त्यांनी खालील कार्यालयात जमा करायचा आहे. नागरी, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील ह्या सुविधा. वरील भरलेला अर्ज, तुम्ही भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचारी असतील ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि दाखल केलेल्या अर्जासाठी पोचपावती तुम्हाला घेणे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. अर्ज भरण्यासाठी कोणीही पैसे देऊ नका. अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर एकही रुपया त्या भरणाऱ्याला देऊ नका. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे. अर्ज करताना स्वतः तिथं लाभार्थी महिला लागणार आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो, लाईव्ह फोटो काढला जाईल आणि के वाय सी सुद्धा केला जाईल. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड म्हणजेच कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड आणि आधार कार्ड तुम्हाला हवे आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी जाहीर करण्यात येईल. त्याची प्रत अंगणवाडी, वार्ड यांच्यावर फलकावर दिली जाईल. आधी तात्पुरती यादी घोषित करण्यात येईल. आक्षेपांची पावती. जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका यांच्या किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकतसुद्धा तक्रार तुम्ही करू शकतात. पहिली यादी लागल्यानंतर लेखी, ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून यादीच्या पाच दिवसापर्यंत तुम्हाला तक्रार करायची आहे. या हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही योजना तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येणार आहे. आणि अंतिम यादीचं प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र पात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायतमध्ये देखील असेल, वार्ड स्तरावर असेल किंवा सेतू केंद्रामध्ये, तसेच ऑनलाईन पोर्टलवर देखील किंवा ॲप पण याचा तयार होणार आहे, त्याच्यावर देखील तुम्हाला ही यादी दिसून येईल. ज्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना पात्र दाखवण्यात येईल आणि जे ज्यांना लाभ भेटलेला नाही ते अपात्र असं दाखवण्यात येईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. जर महिला मृत पावली असेल लाभार्थी तर यादीतून हे नाव वगळण्यात येईल. त्याचा लाभ कोणालाही घरातील व्यक्तीला भेटणार नाही. याची रक्कम आहे प्रत्येक पात्र महिलेला स्वतःच्या आधार लिंक थेट लाभ हस्तांतरण हे तिच्या बँक खात्यात महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जे जमा केली जाणार आहे. त्याच्यानंतर या योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी, महिला बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी.
त्यानंतर सदर योजनेसाठी वेब पोर्टल, मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांची आहे. या योजनेचं स्पेशल ॲपसुद्धा तयार करण्यात येणार आहे. असे बरेचसे मुद्दे दिलेले आहेत. त्यानंतर अजून इथं दिलेले आहे, समिती दिलेली आहे बघा. ही समिती राज्यस्तर समिती या योजनेसाठी त्यांनी नेमून दिलेली आहे. एकूण आठ जण आहेत. त्याच्यानंतर अध्यक्ष हे आयुक्त महिला व बालविकास विभागाचे आयुक्त असणार आहे. सदर समितीची बैठक ही तीन महिन्यातून एक वेळेस होणार आहे. जिल्हा स्तरावर सुद्धा समिती आहे. एकूण नऊ नऊ जणांची समिती आहे. याचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात असणार आहे. अशा प्रकारे ही माहिती देण्यात आलेली आहे. आता या योजनेला सुरुवात कधी होणार आहे आणि कधी बंद होणार आहे बघा. एक जुलैपासून ही योजना सुरू होणार आहे तर पंधरा जुलैला बंद होईल. तात्पुरती यादी ही सोळा जुलैला लागेल. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार करण्यासाठी सोळा ते वीसचा कालावधी आहे. अशा प्रकारे हे आणि एकूण त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला याचा देय दिनांक देण्यात आलेला आहे. अशी ही महत्त्वाची योजना आहे. एवढी माहिती भरपूर आहे. यानंतर या योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इनला व्हिजिट करून तुम्ही माहिती घेऊ शकतात किंवा सांकेतांक नंबर येथे दिलेला आहे. हा शासन निर्णय ते तुम्ही बघू शक शकतात. सचिवांचं इथं सही दिलेली आहे डॉक्टर अनुपकुमार यादव. सदर प्रत जमा करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या योजनेची संपूर्ण माहिती आपण पाहिली. परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही याच्यामध्ये लाभार्थीसुद्धा असू शकतात. अशा प्रकारे आपण हा आजचा व्हिडिओ घेतला आहे. योजना आहे माझी मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana.